नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. मी तुमचा Kokani.chetan. आज आम्हाला सुट्टी भेटली आहे. सोमवारची जी ईदची सुट्टी होती ती कॅन्सल होऊन आज मिळाली, त्यामुळे विचार केला की आज एक डेली ब्लॉग तुम्हाला शेअर करतो. आज नमस्कार मंडळी, सुप्रभात, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मी तुमचा Kokani.chetan. आज तुम्हाला डेली ब्लॉग शेअर करतोय.
मला घेऊ नको.
आज सुट्टी आहे आणि आज उठलो, सगळं आटपलं, माझा पूजा वगैरे झाली.
आज का सुट्टी आहे तुला?
आज आमची ईदची सुट्टी आज भेटल्यामुळे आज सुट्टी मिळाली आम्हाला, सोमवारची सुट्टी कॅन्सल होऊन. आणि ममताने बघा काय केलंय आज नाश्त्याला खायला. हे बघा मंडळी, ममताने आज मके बॉईल केलेत खायला नाश्त्याला. आणि माझा आता आटपलं. आणि हे बघा पूजा पण झाली. आज मंडळी ममताने खायला मला आज मके दिले तिकडून. आज लेट पण झाला उठायला, तर बोलले की नाश्त्याला काय नको, आज मकेच देते उकडून बोलली. आणि अनामिकाची पण आंघोळ वगैरे झाली आहे, ती पण बघा कशी फिरते इकडे. तिला पण मका बघून जोश आलाय. मंडळी आता मका खाऊन झालाय आणि जरा असंच बसलेलो कामावरून. अनामिका बघा मंडळी कशी पाठीवरतीच बसली, खाली उतरतच नाहीये. अनामिका बघ इकडे बघ, तिला पाठ खूप आवडली आहे. तिला असंच खांद्यावरती बसायला फिरायला आवडतं तिला, ती खाली उतरतच नाहीये ती. ती बघा मंडळी. अनामिका ये खाली उतर. नाही मंडळी, ती बघ खाली उतरतच नाही, तिला उतरवलं तरी. बघूया आता ममताची जेवणाची तयारी चालू आहे. बघूया आज ममता काय करताय ते. आज काहीतरी स्पेशल सांगितलं तिला करायला. मंडळी ममताने बघा जेवणात आज स्पेशली कोलंबी बनवलाय. Thank you Mamata.
मस्त झणझणीत.
हे बघा मंडळी, मस्त की झणझणीत असा रस्सा बनवलाय ममताने स्पेशली.
हम्म. खूप दिवस खाल्ला नव्हतास ना तू, तुला पाहिजे होता ना.
खूप दिवस खाल्ला नाही, श्रावण पण होता. बघूया जरा खाऊन. मस्त झालाय मंडळी, एक नंबर ममता, चांगलं झालंय.
चांगला आहे ना?
चला मंडळी, जेवून घेतो मी आता. गाईज, अनामिका बघा कशी जेवायला देत नाहीये ममताला.
उठ, बघ ना कशी हातावर येऊन बसली आहे माझ्या. उठ उठ, खाली उठ, चल उठ उठ, जेवून दे जेवण.
इथे बघा, तिला खाली पाठवलं तरी येत जात नाही ती.
हा हा हा, जा जा, इथे बस, इथे बस, इथे बस. हा बसू दे, बसू दे. हे बसली आता, बसली आता, बसली आहे नवी आमची.
अनामिका
बाय कर, हाय कर, हाय कर, हाय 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 कर, हाय बोल.
बाय, हाय.
काय करते अनामिकाला?
हे बघा मंडळी, अनामिकाची कशी दादागिरी आहे ते.
तिकडे बघ, तिकडे बघ, समोर तिकडे बघ, समोर बघ कॅमेरामध्ये.
अशी ती जेवताना ऐकत नाही, आम्हाला जेवण नाही देत. सगळ्या ठिकाणी तिचा वावर असतो असाच.
स्वतःच खाऊन झाले तिथं.
अनामिका. नमस्कार मंडळी, गुड इव्हनिंग. आता संध्याकाळ झाली, सात वाजलेत आणि ममता आंघोळी काढते. काय करते? ममताचं आंघोळी काढणं चालू आहे. मंडळी बघा, ममता व्हिडिओ बनवते, पण बघा काय झालं, तिचा चष्माच खाली पडत नव्हता व्हिडिओ बनवता बनवता.
और गाली देना तो है मेरे भाई, और अपन तो कलाकार आदमी।
हे बघा मंडळी.
और गाली देना तो एक कला है मेरे भाई, और अपन तो कलाकार आदमी।
चष्मा सोडत नाही का?
मंडळी, आम्ही आता घरचं सगळं आटपून ममताच्या गावातल्या काकी आहेत त्यांच्या घरी आलो. त्यांच्याकडे खास आईने आमच्यासाठी प्रसाद पाठवून दिला. मला तर खूप आवडतो प्रसाद आणि बाप्पाचा प्रसाद बोलला तर पहिला आम्ही धावत आलो इकडे घेण्यासाठी. त्यांचं घर पण बघा मंडळी, खूप छान आहे.
या त्या वहिनी आहेत आमच्या गावच्या, हो, ज्या माझ्यासाठी प्रसाद घेऊन आल्यात गावावरून.
आम्ही आता काकूंचा निरोप घेऊन घरी जायला निघालो. गावच्या गप्पा मारता मारता वेळ कसा गेला कळलंच नाही. इकडे समोरच्या सोसायटीत माझा मित्र पण राहतो. आता अनामिका पण आमची वाट बघत असेल, ती किती वैतागली असेल ते आता घरी जाऊनच कळेल.
कालच पूजा झाली ना इथे का परवा?
काल नाही, काल विसर्जन झालं, परवा झालं.
जस्ट आम्ही आलो आता घरी.
हो मंडळी,
हो तेच ना. आणि ही बघा लगेच आली, एकटीच राहिली होती ना घरामध्ये.
अनामिका बघा आमची वाट बघत होती, आले आल्या लगेच जवळ आली.
तेच ना, है ना, एकटीच राहिली होती ना तिच्यावर. हो ना, एकटीच होतीस ना तू? घाबरली, घाबरली ती आता.
अनामिका.
आणि आईने बघा माझ्यासाठी काय काय दिलंय.
गावचा प्रसाद पाठवलाय.
प्रसाद दिले आईने माझ्यासाठी बघा. हे आहे, परत मोदक दिले आहेत, परत फळं दिली आहेत, आमच्या गावचा प्रसाद दिलाय.
Thank you आई.
त्यानंतर अजून परत हे बघा नारळाच्या वड्या दिल्या आहेत बॉक्समध्ये. हे बघा. अरे कशा झाल्या आहेत Chetan?
मस्त.
बघ आईची माया ती आईची माया असते शेवटी.
Thank you आई.
किती झालं तरी आईने बघा मला पाठवून दिलंय पाचशे किलोमीटर लांबवरून. आम्ही गेलो नाही ना यावेळी, जायला नाही मिळालं आम्हाला. खूप वाईट वाटलं आम्हाला, पण आम्ही गेलो नाही म्हणून गावाला. आणि हे त्यांच्याकडे गेलेले म्हणून त्यांनी ओटी भरली माझी. मी फर्स्ट टाइम गेले ना त्यांच्याकडे. खूप दिवसापासून बोलत होते या या या, तरी पण आम्हाला जायलाच मिळालं नव्हतं.
हो,
आता <laughs> त्या पण बोलल्या ना, हा त्या पण बोलल्या की या निमित्तानं तरी तुम्ही आलात, नाही तर आलाच नसता आमच्याकडे, जवळ असून पण.
फायनली जाऊन आला. हो
बोलून बोलून ते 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 पण खूप दमले होते आम्हाला, थकलेले अक्षरशः.
खरंच, आणि ते लोक जीव लावतात खूप.
हो तेच ना, सगळेच चांगले आहेत खूप.
मंडळी, आता आमचं जेवण झालं, सगळं आटपलंय कामं. ममता असते.
हम्म, आताच आलो आम्ही, आवरलं फटाफट फटाफट. आता आवरते मी, भांडी घासते.
आत्ताच आलो आम्ही तिकडे जाऊन. आता ममता भांडी घासते. चला मंडळी, भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये.
बाय, गुड नाईट.
हा व्हिडिओ इथेच संपवतो, आजचा व्लॉग इथेच संपवतो.
हो
तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि काय प्रतिक्रिया असेल तर कमेंटद्वारे कळवा आणि फॉलो करत राहा आमच्या चॅनलला.
हो, आमचे व्हिडिओ आवडतात की नाही ते पण सांगा.
बाय मंडळी. हो, ते पण कळवा आम्हाला. बाय मंडळी, good Night.
Bye, good night, take care.